मी निसर्गकवी मोहन बारकू जानकीबाई गुहे. मी माझ्या कविता सादर करत आहेत आकाश. हे मोकळं आकाश, हे मोकळं आकाश, माझं जीवन झकास, माझं जीवन झकास. या आकाशाच्या छत्राखाली मी स्वप्न पाहत आहे. मी कसा जगत आहे याचं गणित मांडत आहे. स्वप्न स्वप्न, आकाश आकाश, उंच भरारी. हे आहे आकाश, हे आहे आकाश, निसर्गाचं अथांग आकाश. मी पाहतोय स्वप्न झकास. माझी स्वप्न झकासच होती. काय पूर्ण झाली, काय अपूर्ण राहिली, पण जीवन जगण्याचं जीवन जगण्याचं जे आहे ते चालूच आहे. कोण आकाश पाहतो, कोणाला वेळ आहे, कोण काय करतो, कोण स्वप्न पाहतो याचं आपल्याला काहीच माहिती नाही. पण मी पाहतोय आज आकाश, आकाश, आकाश. नभ नभ नभ, चारे बाजूने चोह बाजूने हे आकाश. मी खूप छान जगतोय, माझं आयुष्य झकास. कोण कोणत्या परीने जगतोय, कोण कसा जगतोय तो त्यालाच माहीत. पण मी माझं जीवन जगतोय झकास. वरती आहे आकाश, खाली आहे धरती. वरती आहे आकाश, खाली आहे धरती. या धर्तीवरील मी एक जीव, निसर्गाचा घटक, पण मी माझं आयुष्य जगतो झकास. कोण कसा जगतो, कोण कोणाप्रकारे जगतोय, जगावं त्याच्या त्याने परीने, पण एकदा तरी माणसाने जगावं आपलं आयुष्य या आकाशाखाली, या नखबा नभाखाली एकदा झकास. आपलं करावं आयुष्य झकास. कुणाचं आयुष्य काय, कोणाचं आयुष्य काय, पण आम्ही जगतोय माझं आयुष्य छान. वरती आकाश, खाली धरती. निसर्गाच्या सानिध्यात एकदा तरी माणसाने आपलं जीवन जगावे. वर नभ वर आकाश, मी पृथ्वीवर, मी धरतीवर निवांत निश्चिंत. हे पक्षी हे आहेत ते हे पाहतात, पण मी जगतो माझं आयुष्य झकास. मी माझं आयुष्य जग जगतो झकास. अथांग नभात, अथांग समुद्रामध्ये किंवा अथांग वायूच्यामध्ये कोण किती जगतो, पण माझं आयुष्य आहे झकास, माझं आयुष्य आहे झकास. वर नभ मी पृथ्वीवर, वर नभ मी पृथ्वीवर, मी माझं आयुष्य झकास. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.